Hi everyone, welcome to Real Rupali's Kitchen. तर आज मी शेअर करणार आहे खास वटपौर्णिमा स्पेशल पुरणपोळीची रेसिपी. तीही मी आंबा घालून करणार आहे. सध्या आंब्याचा सीझन संपत चालला आहे, त्यामुळेच या वटपौर्णिमेला बनवा टेस्टी अशा आंबा फ्लेवरच्या पुरणपोळ्या. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी हरभऱ्याची डाळ एक बाऊल घेतली आणि ती स्वच्छ धुवून तीन तासांसाठी भिजत ठेवली होती. तर ती व्यवस्थित अशी भिजलेली आहे. तुम्ही अजून थोडा वेळ ठेवली तरीही चालेल. डाळ भिजवून घेतल्यामुळे लगेच शिजली जाते. तर आता ही डाळ मी कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे आणि त्यामध्ये शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे. तर इथे मी थोडंसं पाणी जास्त घातलं आहे, कारण की शिल्लक राहिलेल्या पाण्यापासून मी कटाची आमटी बनवणार आहे. आणि यामध्ये अर्धा चमचा मी तेल घातलं आहे आणि आता कुकरच्या तीन शिट्ट्या होऊन देणार आहे, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजली जाईल. आणि आता पुरणपोळी बनवण्यासाठी इथे मी गव्हाचं दोन बाऊल पीठ घेतलं आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, तशीच थोडीशी हळद घालायची आहे, म्हणजेच पोळीला छान असा कलर येईल पिवळसर पिवळसर. तर कणिक कणकीमध्ये मी मीठ आणि हळद अगोदर मिक्स करून घेतलं आहे. नंतर यामध्ये लागेल असं पाणी घालून कणिक चांगली सैलसर अशी मळून घ्यायची आहे, म्हणजे पोळ्या चांगल्या मऊ होतील. कणिक आपण जेवढी सैल मळू तेवढ्या पोळ्या चांगल्या मऊ होतात. आता ही मळलेली कणिक झाकून ठेवायची आहे, अर्धा ते पाऊण तासासाठी झाकून ठेवायची आहे, म्हणजे कणिक चांगली भिजली जाईल. तर इथे आपली डाळ देखील व्यवस्थित शिजली आहे. तर ही मी डाळ एका चाळणीमध्ये काढून घेतली आहे, म्हणजे यातलं पाणी निथळून जाईल. आणि आता आपल्याला आंब्याची प्युरी बनवून घ्यायची आहे. तर इथे मी केसर आंबे घेतलेले आहेत, कलरला खूप छान आहेत आणि गोड देखील आहेत. तर यातला मधला भाग काढून घ्यायचा आहे, म्हणजेच गर याचा काढून घ्यायचा आहे आणि साली वेगळ्या करायच्यात. यामध्ये अजिबात अजिबात पाणी नाही घालायचं. जो काढलेला गर आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचा आहे. तर इथे मी आंब्याचा घट्टसर असा पल्प बनवून घेतला आहे, पाऊण बाऊल झालेला आहे, बघू शकता. तर मी दोन आंब्यांचा गर काढून घेतला होता. आणि आता पुरण आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे मी एका कढईमध्ये पहिल्यांदा डाळ घालणार आहे.
आणि आता ज्या वाटीने मी डाळ मोजून घेतली होती त्याच वाटीने गूळ घालायचा आहे. तर मी एक बाऊल डाळ घेतलेली, त्यासाठी पाऊण बाऊल बारीक चिरलेला गूळ घातलेला आहे. कारण की आंबे खूप गोड आहेत, तर तुम्ही गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे गूळ. आणि लगेच आंब्याचा पल्प घालून घ्यायचा आहे. आंब्याचा पल्प आणि गुळामुळे खूप पाणी सुटतं डाळीला. तर हे कंटिन्यू हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली सारण लागणार नाही. अगदी दहा ते बारा मिनटं लागतात. फक्त हे मिश्रण कंटिन्यू हलवत राहायचे, गॅसची फ्लेम वाढवायची आहे, म्हणजे लगेच ते घट्ट होऊ लागतं. तर आंबा घातल्यामुळे पुरणाला खूप छान असा कलर आलेला आहे, बघू शकता. तर इथे आपलं पुरण एकदम घट्ट झालं आहे आणि ते आता वाटून घ्यायचं आहे. तर हे मी गरम असतानाच वाटणार आहे, म्हणजे ते पटकन वाटलं जातं, लगेच देखील होतं. तर हे मी चाळणीवरती घेऊन छोट्या पेलाने वाटणार आहे. खूप मऊ असं पुरण झालं आहे आणि पुरणाला कलर बघा किती सुंदर आला आहे, पिवळ पिवळसर. तर पीठ देखील आपलं आता चांगलं भिजलेलं आहे. आणि आता यावरती घालायचे आहेत दोन ते तीन चमचे तेल. तर छोटे चमचेच तेल घातले मी. आणि परत एकदा कणिक आपल्याला चांगली मळून घ्यायची आहे. तर इथे मी सात ते आठ मिनिट कणिक तेल लावून चांगली मळून घेतली आहे. कणिक एकदम मऊ झाली आहे. मी बोट लावून दाखवणार आहे कणकीला, बघू शकता. आणि आता पोळी बनवण्यासाठी कणकेचा एक उंडा करून घ्यायचा आहे. आणि आता याला वाटीसारखा आकार द्यायचा आहे पुरण भरण्यासाठी. तर इथे मी जेवढा कणकीचा उंडा घेतला होता तेवढाच पुरणाचा देखील उंडा घेतलेला आहे, बघू शकता. आणि आता पुरण आपल्याला कणकेमध्ये चांगलं प्रेस करून भरायचं आहे. जर कणिक हाताला चिकटत असेल तर पिठाचा वापर करायचा आहे.
आणि आता याचं वरचं जे शिल्लक राहिलेलं पीठ आहे हे असं दुमडून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे कणकेचा उंडा अजिबात फुटणार नाही. आणि आता हा उंडा आपल्याला चांगला पिठामध्ये घोळून घ्यायचा आहे. चांगलं पीठ लावून घेतलंय आणि हाताच्या दोन्ही दोन्ही भागां मध्य भागांमध्ये हा चांगला प्रेस करायचा आहे, म्हणजे पुरण आपलं सगळ्या एकदम कडेपर्यंत पसरलं जाईल पोळीमध्ये. आणि आता हलक्याशा हाताने पोळी लाटून घ्यायची आहे, जेवढी शक्य होईल तेवढी पातळ पोळी लाटायची आहे. तर इथे मी एकदाच चांगल्या पिठीमध्ये गोळा घोळून घेतला होता, परत मला पिठी लावायला नाही लागली. शक्य असेल तर जास्त पिठी नाही लावायची पोळीला. तर इथे पोळी मी चांगली पातळसर लाटून घेतली, बघू शकता शेवटपर्यंत पुरण पसरलेलं आहे. आणि आता ही पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे तव्यामध्ये. तर तवा चांगला तापलेला असावा असावा आणि पोळी जेव्हा आपण तव्यामध्ये टाकतो तेव्हा गॅ गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आहे आणि चार चार ते पाच सेकंद पोळीला अजिबात हात नाही लावायचा. चार ते पाच सेकंदानंतर मी पोळी पलटी करून घेतली आहे. तर इथे पोळी हलकीशी फुगायला लागली. पोळी फुगली म्हणजेच पोळ्यांचा स्वयंपाक खूप छान झाला आहे असं समजायचं. आणि आता पोळीला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि पोळी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. बघू शकता एकदम काठोकाठ अशी पोळी फुगलेली आहे. खूप मऊ अशा या पोळ्या झाल्यात आणि चवीला देखील आंबा घातल्यामुळे आंब्याच्या फ्लेवरच्या लागत आहेत. तर तुम्ही देखील या वटपौर्णिमेला अशा पुरणपोळ्या बनवा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करायला अजिबात विसरू नका. तसेच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा रेसिपी टाकेल तेव्हा त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील आणि तुम्ही माझ्या रेसिपी बघू शकताल. धन्यवाद.